लहान मुलांकडून रंगपंचमी खेळताना नुकसान झालं तर पालकांवर कारवाई करण्यात येणार आहे आणि कुणाला इजा किंवा नुकसान झालं तरी सुद्धा पालकांवर गुन्हे दाखल होणार आहेत. Jalgaon चे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी ही माहिती दिली आहे. पालकांनी या संदर्भात काळजी घेण्याचं पोलीस अधीक्षकांनी आवाहन केलंय आणि धुलिवंदनानिमित्त गावठी दारू विरोधात पोलिसांनी ही विशेष मोहीम राबवली आहे. महिलांची छेड करणाऱ्यांवर पोलीस स्वतः गुन्हा दाखल करून घेणार आहेत.
होलीचे सण येत आहेत, म्हणजे येणारे 2 दिवस आम्ही अवैध जे दारू आहेत त्याच्यावरती विशेष मोहीम राबवणार आहे. खास करून देशी दारू असतील, गावठी दारू असतील, त्याच्यावरती आम्ही विशेष मोहीम राबवते. आणि होलीच्या दिवशी आम्ही सर्व ठिकाणी नाकाबंदी आणि त्याच्यासोबत पेट्रोलिंग देखील राहणार आहे. आमचा हीच प्रयत्न राहील की कोणत्याही महिलांना छेडछाड होणार नाही आणि त्याच्यासोबत ज्या ज्या ठिकाणी याच्यापूर्वी प्रॉब्लेम झाला होते आणि ज्या ठिकाणी जास्त गर्दी होईल त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तर राहणार, त्याच्यासोबत काय काय ठिकाणी ड्रोन देखील आम्ही वापरणार आहे.